तुझा जीव वाचवायचा असेल ना राजा तर उड जा हवा के साथ. अरे या झाडाला आग लागली आहे, सबंध झाड पेटलेलं आहे, क्षणार्धामध्ये तुला सुद्धा ही आग भस्म करून टाकेल रे. जीव वाचवायचा असेल तर उड जा हवा के साथ, या हवेसोबत उड. विनंती करत होते साधू महाराज, पण साधूच्या बोलण्याला दिलेलं प्रत्युत्तर मला तुम्हाला सांगायचंय. काय गोड बोललाय तो पक्षी. तो म्हणतो, साधू महाराज मान्य आहे तुम्हाला माझ्याबद्दल तळमळ आहे म्हणून तुम्ही मला हवेसोबत उडून जायला सांगतात, पण माझे दोन शब्द ऐका, माझं म्हणणं ऐकावं महाराज. काय म्हणलाय तो पक्षी, ऐका त्याचे शब्द. फल खाए इस पेड़ के, गंदे किए है पात, अब यही मेरा फर्ज है कि जल जाऊं इसके साथ. महाराज, ज्या झाडाला सोडून जायला तुम्ही सांगताय ना, या झाडाचे किती उपकार आहेत माझ्यावर सांगू. अहो या झाडाची फळं मी खाल्ले, रानावनामध्ये इकडं तिकडं मी फिरत होतो, मला कोणी आसरा देत नव्हतं, तर या झाडाने मला सांभाळलं, या झाडाने मला आसरा दिला, याचीच मी फळं खाल्ली, नव्हे नव्हे याचीच पानं सुद्धा मी घाण केली हो, पण तरी सुद्धा माझ्या या मित्राने माझा तिरस्कार केला नाही, तरी सुद्धा मला या मित्राने डावललं नाही, माझा सांभाळ केला, मला आधार दिला. अगणित असे उपकार माझ्या या राजाने, माझ्या या मित्राने माझ्यावर केलेत. मग महाराज सांगा ना, जर एवढे उपकार या झाडाचे माझ्यावर असतील आणि ते झाड जर आज संकटात असेल तर मी त्याला सोडून जाऊ? अहो मी काय तुम्हाला माणूस वाटलो का? कृतज्ञपणाने वागायला मी माणूस नाही हो. याने माझ्यावर उपकार केलेत, याच्यातून मी उत्तीर्ण तर नाही होऊ शकत, याला मी नाही वाचू शकत. मग वाचू शकत नाही ना, तर याच्या दुःखात सहभागी होणं, याच्या सोबत स्वतःलाही जाळून घेणं हीच खऱ्या अर्थाने उपकाराची जाण आहे आणि याच्याबद्दलची कृतज्ञता आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
याचा अर्थ काय, जर पशुपक्ष्यांकडे ही कृतज्ञता आपल्याला पाहायला सापडत असेल तर तुम्ही आम्ही तर माणूस आहोत आणि त्या देवाने आपल्यावर उपकार केलेत, मग या उपकाराची जाण म्हणून, या उपकाराबद्दलची कृतज्ञता म्हणून त्याचे सोहळे करणे, देवाचं नामचिंतन करणे, देवाची भक्ती करणे हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडलंच पाहिजे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
या सर्व गोष्टीची जाण तुम्हा आम्हाला आहे आणि म्हणून तर भगवान दत्तात्रयांची सेवा आम्ही करतोय, भगवान दत्तात्रयांचं वर्णन करतोय. कारण ज्या दत्तात्रयांची सेवा आपण करतो, अव्याहतपणे त्यांचं नाव घेतो, त्यांची पूजा करतो, दत्त जन्माचा एवढा उत्सव साजरा करतो का? कारण दत्तात्रय भगवान जर प्रसन्न झाले, उदार अंतकरणाने जर त्या परमात्म्याने आपल्यावर कृपा केली तर आपल्या जन्माचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. नव्हे नव्हे, नाथ महाराज म्हणतात, अरे जन्माचं कल्याण त्यांनी कृपा केल्यानंतर होईल, नवल नाही. त्यांचं नामचिंतन जरी आपण केलं तरी सुद्धा आपल्या जन्माचं कल्याण.
दत्त दत्त म्हणता वाचे,
क्या बात है, वा वाचे.
दत्त दत्त म्हणता वाचे,
दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे,
दत्त दत्त म्हणता वाचे, वाचे दत्त दत्त म्हणता वाचे,
दत्त दत्त म्हणता वाचे, वाचे दत्त म्हणता वाचे.
सार्थक झाले, सार्थक झाले
या जन्म
जन्माचे, तेने सार्थक जन्माचे.
सार्थक झाले, सार्थक झाले जन्माचे, म्हणे चिंतावा श्री दत्त, म्हणे चिंतावा श्री दत्त.
क्या बात है. तेने सार्थक झाले, सार्थक झाले जन्माचे, मनी चिंतावा श्री दत्त, मनी चिंतावा श्री दत्त.
वा, दत्त दत्त म्हणता वाचे तेने सार्थक जन्माचे. नाथ महाराज म्हणतात, दत्त दत्त असं नामचिंतन जरी त्या परमात्म्याचं केलं, कायावाच्या मनानं जर नामचिंतन आपण केलं तर तो उदार अंतकरणाचा परमात्मा आपलं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. कारण बघा, परमात्म्याच्या नामामध्येच आपल्याला हे सामर्थ्य सापडतं. जगाच्या पाठीवर खूप मोठे मोठे व्यक्ती आहेत, श्रीमंत आहेत, विद्वान आहेत, ज्ञानवान आहेत, पण व्यक्तीच्या नावाने कधी माणसाचं कल्याण होत नाही. दगडोबा धोंडोबा असे इतर व्यक्तींचे नावं जर आपण घेत राहिलो, त्यांचा जप केला, कितीही जप करा, माळीच्या माळी जरी जपल्या तरी व्यक्तीचं नाव आपलं कल्याण कधीच करू शकत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
कारण नामामध्ये जरी सामर्थ्य असलं तरी ते परमात्म्याचं नाम असलं पाहिजे, कारण जे सामर्थ्य परमात्म्याच्या नामात आहे व्यक्तीच्या नामामध्ये ते नाही. हा, व्यक्तीचं नाव आपल्याला व्यवहारातले फायदे करून देऊ शकतं. बघा, एखाद्याचं गाजलेलं नाव असेल, नामांकित व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या नावावर सुद्धा सिद्धूभाऊ कामं होतात. व्यक्तीही नसू द्या जाग्यावर, त्या व्यक्तीचं नावही सांगितलं, अरे बापरे हे त्यांचं माणूस दिसायला, जाऊ द्या याला. <laughs> हा, आपण सगळे अनुभवतो ही गोष्ट. बरेच व्यवहारातली कामं व्यक्ती नसला तरी त्या व्यक्तीच्या नावावर होतात. नव्हे नव्हे अत्युच्च कोटीचे फायदे देण्याचं काम व्यक्तीचं नाव करतं आहे. ते व्यक्तीच्या नामाने आपल्याला व्यवहारातले प्रचंड स्वरूपाचे फायदे सुद्धा प्राप्त होऊ शकतात, परंतु देवाच्या नावाने जी सार्थकता मिळते, देवाच्या नावाने जी जीवनमुक्त अवस्था प्राप्त होते, ती अवस्था मात्र व्यक्तीच्या नावाने प्राप्त होत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
ऐका, व्यक्तीचं नाव कसं असतं सांगतो. जुन्या काळामध्ये भोज नावाचा एक राजा होता, प्रसिद्ध राजा होता. आणि या भोज राजाच्या दरबारामध्ये कालिदास नावाचे एक विद्वान कवी होते, पंडित होते, अतिशय विद्वान. इतिहासामध्ये ही जोडी प्रसिद्ध आहे. कालिदास म्हटलं की भोज राजा आणि भोज राजा म्हटलं की कालिदास. जसं अकबर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो बिरबल आणि बिरबल म्हटलं की अकबर. कारण इतिहासामध्ये यांची जोडी सुद्धा प्रसिद्ध आहे. अनेक किस्से, अनेक गोष्टी आपण अकबर बिरबलाच्या वाचलेल्या आहेत. कारण अकबर हा हुशार राजा होता तर बिरबल हा चतुर प्रधान होता. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आमचे गुरुजी विनोदानं सांगायचे, म्हणले एकदा अकबर आणि बिरबल जंगलामध्ये फिरायला निघाले. कुठं? जंगलामध्ये फिरत असताना सकाळ झाली, दुपार झाली. दुपार झाल्यानंतर एका ठिकाणी विश्रांती केली आणि विश्रांतीनंतर ज्यावेळेस प्रवासाला सुरुवात झाली त्यावेळेस उगाच अकबराच्या डोक्यामध्ये आलं की आता आपण बिरबलाची फिरकी घ्यायची. खूप हुशारी मिळवतोय, खूप मी मोठा आहे, मी मोठा याला वाटतं, आता मात्र आपण दोघच आहेत, असं याला अडकायचं, असं याला अडकायचं की पुन्हा जीवनभर याची मान वर झाली नाही पाहिजे. आता विचार केला आणि विचार करून सांगायला सुरुवात केली. म्हणे बिरबला काय सांगू, म्हणे रात्री मला एक स्वप्न पडलं. ऐका बरं लक्ष देऊन. रात्री मला एक स्वप्न पडलं म्हणे. म्हणे राजेसाहेब काय होतं स्वप्नामध्ये? काही नाही म्हणे, आता जसं आपण फिरायला निघालो तसंच स्वप्नामध्ये सुद्धा फिरायला निघालो. ऐका बरं, मग दिवसभर फिरलो म्हणे, बघता बघता दिवस मावळला आणि दिवस मावळला तरी सुद्धा आपल्या गप्पा टप्पा चालू होत्या. थोडा थोडा अंधार पडला. कुठं? स्वप्नात. आता खरी दुपार आहे पण स्वप्नात अंधार पडला. मग पुढं काय झालं? चालत होतो म्हणे, गप्पा मारत होतो, पण गप्पा मारत असताना अचानक आपल्या दोघांच्या समोर दोन खड्डे आले. तुझ्या समोर एक खड्डा आला आणि माझ्या समोर एक खड्डा आला. म्हणे मग काय म्हणे, अंधार होता, दिसना गेलं, चालत चालत बोलत चालत होतो आपण, मी माझ्या समोरच्या खड्ड्यात पडलो आणि तू तुझ्या समोरच्या खड्ड्यात पडलास. म्हणले मग पुढं काय झालं? पण पुढं गंमत अशी होती म्हणे, मी ज्या खड्ड्यात पडलो, अकबर म्हणतो हा, मी ज्या खड्ड्यात पडलो तो खड्डा होता मदाने भरलेला, मावळाचा मध, त्या मदाने भरलेला होता. आणि तू ज्या खड्ड्यात पडलास दुर्दैवानं म्हणजे ते गटारानं भरलेलं होतं म्हणे. गावाची सगळी घाण त्या खड्ड्यामध्ये साचलेली होती. मी तर पडलो म्हणला मधाच्या खड्ड्यात, पण तू कुठं पडलास? गटारामध्ये. मग मला वाईट वाटायला लागलं म्हणे, काय करावं काय करावं, पण काय करणार, तू मात्र आपलं त्या गटारामध्येच गटांगळ्या खाऊ लागलास. अकबराला वाटलं असं म्हणल्यास पुढं काय बोलणार आहे आता, बोलायला संधीच ठेवली नाही त्याला. पण तोही बिरबल होता, बिरबल. ऐका, बिरबल म्हणला झालं हो, म्हटलं एवढंच झालं, एवढं स्वप्न होतं म्हणला, पण मला सकाळपासून वाईट वाटायला ना तू गटारात पडल्यामुळं. पडलाय कुठं? स्वप्नात. पण तरी सुद्धा याला वाईट वाटायला लागलं. म्हणले मग काय नाही, म्हणले ओ काय योगायोग आहे म्हणे आपल्या दोघांमध्ये. बिरबल म्हणतो म्हणे कशाचा योगायोग? अहो तुम्हाला जसं स्वप्न पडलं तसंच मला सुद्धा स्वप्न पडलं म्हणे. अरे असं कसं काय? माझ्या स्वप्नामध्ये सुद्धा आपण दोघ जण जंगलात फिरायला गेलो म्हणे. बर एवढंच नाही म्हणे, आपण दोघं जसं तुमच्या स्वप्नात खड्ड्यात पडलात तसं माझ्याही स्वप्नामध्ये आपण दोघं खड्ड्यात पडलात. बरं एवढंच नाही, तुम्ही मधाच्याच खड्ड्यात पडलात आणि मी गटारातच पडलो माझ्या स्वप्नामध्ये सुद्धा. पण तुमचं स्वप्न इथपर्यंतच होतं म्हणे, माझं स्वप्न जरा पुढं आहे तुमच्या. ऐकायलात ना तुम्ही? ऐका, माझं स्वप्न थोडं पुढे म्हणे. पुढं काय झालं? अकबरही कान देऊन ऐकू लागला. तुम्ही पडलात म्हणला मधाच्या खड्ड्यात आणि मी पडलो गटाराच्या खड्ड्यात. पण पुढं ऐका म्हणे, पुढं काय झालं, कसे तरी प्रयत्न करून आपण दोघं वर आलात. ऐका, दोघं वर आल्यात, गंमत अशी झाली म्हणे, तुम्ही मला चाटायला लागलात तर मी तुम्हाला चाटायला लागलो. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कळालं असेल आपल्याला काय घडलं ते. मग आता बोलायला संधीच ठेवली नाही. म्हणला मला पाडतात का, मी तुमच्याही पुढं हातभर आहे. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल
म्हणजे अकबर आणि बिरबलाचे असे अनेक प्रकारचे किस्से आपल्याला माहिती आहेत. मग ही जोडी जशी आहे तसं कालिदास आणि राजा भोज यांची सुद्धा जोडी प्रसिद्ध होती. अतिशय विद्वान होते कालिदास, पण योगायोगाने एकदा 2 महिन्याच्या सुट्टीवरती गेले आणि हीच नामी संधी पाहून शेजारच्या एका विद्वानाने भोजराजाला पत्र पाठवलं की मी 2 दिवसाने आपल्या विद्वानासोबत वाद खेळण्यासाठी येत आहे, आपण तयार असावं.
सांगू.
पत्र आल्याबरोबर आश्चर्याचा धक्का बसला, नेमके कालिदास बाहेर गेलेत आणि हे वाद खेळण्यासाठी येत आहे. बरं आता नाही म्हणावं तर इज्जत का सवाल आहे, करावं तरी काय? विचारामध्ये पडला, चिंताक्रांत झाला, काही सूचना, विद्वान तर दुसरं कोणी नाहीये, वाद खेळायचा कुण? रस्त्याने एक गंगुतेली नावाचा माणूस जात होता. चिंताक्रांत झालेला राजा त्यानं पाहिला आणि विचारलं, राजेसाहेब कसली चिंता आहे? अहो आजपर्यंत तर कधी एवढे चिंताक्रांत दिसला नाहीयेत, कुठला दुःख आहे, कुठला त्रास आहे सांगा जरा. राजा म्हटला, माझा त्रास तुला काय सांगू, तुला तुझा व्यवसाय नीट करायचा कळना, माझं टेन्शन तुला सांगून काय करू? अहो सांगा तर म्हणे, झाली तर झाली माझी मदत. शेवटी राजाने सांगायला सुरुवात केली, म्हणे बाबा कालिदास आपले बाहेरगावी गेलेत आणि विद्वान तर शेजारचा वाद खेळायची विनंती करतोय, काय सांगावं त्याला? सांगा म्हटले. अहो पण वाद कोणी खेळायचा? म्हणला मी खेळतो त्याच्यासोबत वाद. कोण म्हणतोय? एक डोळा नसलेला हा गंगुतेली, त्याला एक डोळा नव्हता. ते म्हणला मी खेळतो त्या विद्वानासोबत वाद, त्याच्यात काय अवघड आहे म्हणे. राजा हसायला लागला, बाबा अरे तुला तुझा कामधंदा सुचतो का नीट? तू ते विद्वान आहे विद्वान, आणि तो तयारी करून येणार आहे, तो काही एक दोन पानं पाठ करून नाही येणार, तुम्ही काळजी करू नका म्हणे, मी त्याच्यासोबत वाद खेळतो. अरे कसं जमेल? अहो म्हणे मी म्हणजे मी नाही खेळणार वाद, तर मीच खेळणार, पण कालिदासाचा गुरु बनून खेळणार. काय बनून खेळणार? कालिदासाचा गुरु. म्हणे कुठे आहेत कालिदासाचे गुरु? अहो म्हणला मीच होतो ना कालिदासाचे गुरु, तुम्हाला माहिती मी गंगुतेली, त्याला माहिती का नाही? मी कोण होतो? कालिदासाचा गुरु. सांगा म्हणे निरोप. तर राजाकडे पर्याय नव्हता, निरोप दिला आणि 2 दिवसांनी विद्वान आला. विद्वान आल्यानंतर सभा भरली, 2 सिंहासनं ठेवले, एका सिंहासनावरती विद्वान बसले आणि दुसऱ्या सिंहासनावरती धोतर फेटा आपलं नंबर 1 ची इस्त्री मारून हे गंगुतेली बसला. पण कोण बनून? कालिदासाचे गुरु बनून. राजाने इशारा केला, करा सुरुवात वादाला. आता तो काय आपल्या वादासारखा, आपल्या भांडणासारखा वाद नव्हता. आपलं भांडण म्हणजे म्हैस बाजारात असते आणि तुपासाठी भांडणं चालू असतात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
वाद तर खेळायचा पण बोलायचं नाही असा वाद होता. संकेतानच काय विचारायचंय ते विचारायचं. राजाने इशारा केल्याबरोबर वादाला सुरुवात झाली. ऐका जरा, सुरुवात केली विद्वानाने. वादाचा पहिला टप्पा म्हणून त्याने आपल्या हाताचं एक बोट वर केलं. माझ्याकडे लक्ष द्या. एक बोट वर केलं. जसं विद्वानानं एक बोट वर केलं तसं या कालिदासाच्या गुरुनं दोन बोट वर केली. पहिला टप्पा संपला. यानं एक बोट वर केलं, त्याने दोन बोट वर केली, पहिला टप्पा संपला. दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याने आपल्या हाताची पाच बोट वर केली. आपल्या भाषेमध्ये त्याने असा पंजा वर केला. त्यानं जसा पंजा वर केला तसं या गंगोतेल्यानं म्हणजेच कालिदासाच्या गुरुनं मूठ दाखवली अशी. त्यानं पंजा दाखवला, यानं मूठ दाखवली. दुसराही टप्पा संपला. पुढं तिसऱ्या टप्प्यामध्ये कालिदासाच्या गुरुसमोर त्यानं अशी सात बोटं वर केली त्या विद्वानाने. त्यानं सात बोटं वर केल्यानंतर या गंगोतेल्याने सुद्धा सात बोटं वर केली आणि मधून अशी आडवी रेष मारली. तिसराही टप्पा संपला. आणि शेवटचा चौथ्या टप्प्यामध्ये असा इशारा त्यानं केला, आपण कुठं असं विचारतो ना, त्या पद्धतीनं त्या विद्वानानं अशी खून केली कुठं म्हणून. या कालिदासाच्या गुरुनं सोबत आणलेलं होतं एक दह्याचं गाडगं. ते दह्याचं गाडगं उचललं आणि समोर ठेवलं. जसं दह्याचं गाडगं समोर ठेवलं तसा तो विद्वान सिंहासनावरचा उठला, हात जोडले, नतमस्तक झाला आणि सबंध सभेला सांगू लागला, मी हरलो आणि तुमचे कालिदासाचे गुरु जिंकले. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
हो, कालिदासाचे गुरु जिंकले, मी हरलो, मला पराजय मान्य म्हटल्याबरोबर ढोलन तासेन नगारेन वाजायला लागले, जिकडं तिकडं झेजेकार व्हायला लागला. पण राजा विचारामध्ये पडला, हे गंगुतेली एवढा विद्वान झाला कुठं? हे कुठं ऋषिकेशला गेला नाही, हरिद्वारला नाही, आळंदी पंढरपूर काहीच नाही, एवढं ज्ञान याच्याकडं आलं कुठलं? हे झालं कसं ते विचारावं म्हणून अगोदर विद्वानाला बोलवलं राजानं. तुम्ही वाद खेळला खरी गोष्ट आहे, पण हे झाला कसा वाद आम्हाला तर काहीच कळालं नाही. जसं आता आपल्याला काहीच कळालं नाही तसं त्याला सुद्धा, कारण तुमचे चेहरे सांगायलेत ना, तुम्ही जरी नाही म्हटलं की काय एक बोट पाच बोट सात बोट काहीच कळालं नाही. राजा सुद्धा म्हटला मला सुद्धा काहीच कळालं नाही, हे जरा समजून सांगा. मग विद्वानाने सांगितलं, ऐका. विद्वान म्हणला, एक बोट वर करून मी त्यांना सांगितलं की जगामध्ये एक ब्रह्म आहे. मी जगात काय एक ब्रह्म आहे म्हणून एक बोट वर केलं. पण तुमच्या त्या कालिदासाच्या गुरुनं दोन बोट वर करून सांगितले, विद्वानजी अहो फक्त एक ब्रह्म नाही, त्याच्यासोबत माया सुद्धा आहे. उत्तर बरोबर होतं. दुसऱ्यांदा मी विचारलं की जगामध्ये पंचमहाभूत आहेत, हात केला होता ना, पाच महाभूत आहेत असं सांगितलं. तुमच्या विद्वानांनी सांगितलं म्हणे जरी पाच महाभूत असले, जरी ते पाच असले तरी एकत्र नांदतात, म्हणून त्यांनी मला मूठ दाखवली.
इथं सुद्धा म्हणे त्यांनी तोडीस तोड उत्तर दिलं. पुढच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मी त्यांना जरा वेगळा प्रश्न विचारला, जगात 7 समुद्र आहेत म्हणून मी 7 बोटं वर केली. ऐका, जगात 7 समुद्र आहेत म्हणून मी 7 बोटं वर केली. इथंही तुमचे ते कालिदासाचे गुरु माझ्यापेक्षा सरस निघाले. त्यांनी सांगितलं 7 समुद्र आहेत, खरी गोष्ट आहे, पण मध्ये आडवा मेरू पर्वत आहे, म्हणून त्यांनी आडवी खून केली. आणि मग शेवटचा प्रश्न मी विचारला, मेरू पर्वत तुम्ही सांगता, नेमका तो मेरू पर्वत कुठं आहे, कुठं आहे म्हणून मी असं विचारल्याबरोबर त्यांनी ते दह्याचं गाडगं समोर ठेवून मला संकेत दिला की ते दधी नावाच्या समुद्राजवळ आहे. अशा पद्धतीनं मी 4 प्रश्न विचारले आणि चारीचे उत्तर त्यांनी योग्य दिले, त्याच्यामुळं मी हरलो आणि ते जिंकले. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
राजा विचार करू लागला, दधी समुद्र पंचमहाभूतन हे शिकला कुठं बेटा, नेमका यानं अभ्यास केला कुठं? विद्वान गेल्यानंतर या वाघाला बोलवलं जवळ बाबा महाराज, आणि जवळ बसून विचारलं, वाघा तू कधी गेलतास ऋषिकेशला, तू कधी गेलतास चार चौघा चांगल्या शिक्षणाच्या ठिकाणी? कुठंच नाही, मग एवढं ज्ञान तुला आलं कुठून? त्यानं काय सांगितलं ऐका. तो म्हणला, राजेसाहेब कसं आहे, अंदाजेच उत्तरं दिली हो म्हणला, पण बरोबर फिट बसली, अंदाजे पंच दाहो दर्शन. हा, अंदाजे टोले मारले म्हणला, इकडं तिकडं कशाचाच विचार केला नाही. अरे बाबा पण तरी सुद्धा कस काय बरोबर आलं? त्याचं काय म्हणला, एकतर ते पाहुणा माणूस, ऐका ते कोण आहे पाहुणा, आपल्या गावात आलाय ना आपल्याला बोट दाखवायला म्हणजे. मग मी बी म्हणलं तू एक बोट दाखवतो तर पट्ट्या 2 बोट दाखवतोय, तुझ्यापेक्षा एक पाऊल पुढं. बरं तेवढ्यावर गप्प बसावं म्हणला. त्याच्यानंतर तो माझ्यावर चापट उघरायला लागला, पंजावर करायला लागला म्हणे माझ्यावर. मी म्हणलं तू मला चापट घालशील तर मी सुद्धा तुला बुक्की घालीन, मी काय कमी आहे का म्हणे. आता इथवर ठीक होतं म्हणला, वादविवादाच्या भांडणाच्या गोष्टी होता. खाण्यावर गेला म्हणला माझ्या खाण्यावर 7 बोट वर करून म्हणायला लागला, कमीत कमी 7 भाकरी खात असोले. आता ह्याला काय करायचंय म्हणे, याच्या घरच्या खायलोय का? 7 बोट वर केली म्हणे. मग मी काय लाजणार आहे का म्हणे, मी तर गावचा आहे. मी बी म्हणलो, म्हणला हो अरे 7च खातो पण अर्ध्या अर्ध्या, सकाळी 3:30 आणि दुपारी 3:30. इथंही बरं आता एवढ्यावर शांत बसावं म्हणे. त्यानं पुन्हा मला विचारायला लागला, कशा बरोबर खातोस? 3.5 3.5 खातोस बाबा, पण कशा बरोबर खातोस? मी बी गाडग उचललं दह्याचं, घे म्हणे या दह्यासोबत खातोय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अशा पद्धतीनं म्हटला ते हरला ना आपण जिंकलात, आपल्याला दादागिरी करतो म्हणजे. राजा म्हणला डोकं गडे म्हणला, काही का असं गंगू तेली असून सुद्धा कालिदासाच्या गुरुचं नाव दिलं तुला, फायदा झाला. किती फायदा झाला, इज्जत वाचली नाही तर खाली बघायचा धंदा होता. विठाला विठाला
विठाला विठाला
एका सामान्य व्यक्तीचं नाव वापरलं, कोणाचं? सामान्य व्यक्तीचं नाव वापरलं तर राजाला फायदा झाला, राजाची इज्जत जात होती ती वाचली आणि मान सन्मान प्राप्त झाला. कशाने? व्यक्तीच्या नावाने. देवाचं नाव आहे का? नाही. एका व्यक्तीच्या नावाचा वापर केला तर राजाला एवढा फायदा झाला. म्हणजे व्यवहारामध्ये व्यक्तीचं नाव फायदा देतं हे आपल्याला कळालं, पण किती जरी फायदा देणारं व्यक्तीचं नाव असलं तरी सुद्धा ते जन्माचं सार्थक नाही करू शकत. विठाला विठाला. व्यक्तीच्या नावाने जीवनमुक्त अवस्था नाही प्राप्त होत, व्यक्तीच्या नावाने मोक्ष नाही मिळत. पण तेच जर देवाचं नाव असेल, तेच जर देवाचं चिंतन असेल तर ते नाम मात्र आपल्याला मोक्षापर्यंत घेऊन जातं.
मने चिंताव श्री दत्त, मने चिंताव श्री दत्त,
मने चिंतावा श्री दत्त, मने चिंतावा श्री दत्त, श्री दत्त,
मने चिंताव श्री दत्त, मने चिंताव श्री दत्त,
मने चिंतावा श्री दत्त, मने चिंतावा श्री दत्त.
अंतर्भावे पूर्ण भरित, अंतर्भावे पूर्ण भरित, अंतर्भावे पूर्ण भरित, अंतर्भावे पूर्ण भरित,
मने चिंतावा
मने चिंताव श्री दत्त, मने चिंताव श्री दत्त.
अंतर्बाह्य पूर्ण भरित, अंतर्बाह्य पूर्ण भरित, अंतर्बाह्य पूर्ण भरित, अंतर्बाह्य पूर्ण भरित, मने चिंतावा श्री दत्त, मने चिंतावा श्री दत्त.
मने चिंतावा श्री दत्त अंतर्बाह्य पूर्ण भरीत. जर दत्तात्रयाच्या नामाने जर जीवनाचं सार्थक होत असेल, जन्माचं कल्याण होत असेल, तर नाथ महाराज म्हणतात तुम्ही आम्ही प्रत्येकानं काया वाचा मनाने त्या दत्तात्रय भगवंताची सेवा केली पाहिजे, त्या दत्तात्रयांचं नामचिंतन केलं पाहिजे, त्या दत्तात्रयांचं स्मरण आपण ठेवलं पाहिजे. का? कारण त्याच्याशिवाय आपलं कल्याण करणारं कोणी नाही. कारण दत्तात्रयांचा अवतार हा स्मार्तगामी आहे. स्मार्तगामी कशाला म्हणायचं? स्मरण केल्याबरोबर प्रगट होणारा असा अवतार, अशी देवता म्हणजे दत्तात्रय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, काया वाचा मनाने आपण जर त्या दत्तात्रयांची शरणागती केली मग मात्र आपल्या जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बघा, देवाची जर भक्ती करायची असेल आणि देवाच्या भक्तीने जर जन्म मरण नाहीसं करायचं असेल तर त्याच्यासाठी सर्वस्व समर्पित करणं गरजेचं आहे. ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात की अरे जर सर्व भावाने देवाकडे आपण गेलो तर मग मात्र देव आपल्याला निश्चित पद्धतीने भवसागरातून तारल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, भगवान म्हणतात अर्जुना, अरे भक्त तर भरपूर आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं माझी भक्ती करतात, मला भजतात, परंतु मी प्रत्येकालाच नाही वाचवत, प्रत्येकालाच मी समुद्रातून नाही पलीकडे नेत. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम.
मृत्यू
तेषामहं, त्यांना मी समुद्रातून तारतो, त्यांना मी जन्म मृत्यूतून पलीकडे घेऊन जातो. कोणाला? अधूनमधून भक्ती करणाराला नाही, आठवण येईल तेव्हा देवाकडे येणाराला अजिबात नाही हो. सप्त्यामध्ये फक्त मंदिराकडे येणाऱ्याला अजिबात नाही. भक्तीसाठी तर अनेक जण निघतात. ज्ञानोबारायांनी खूप सुंदर वर्णन केलंय. अनेक वेगवेगळ्या मार्गाने या भवसागरातून तरण्याचे प्रयत्न करतात, पण देव म्हणतात कोणीही नाही तरत, इथं फक्त तेच तरतात जे सर्व भावाने माझ्याकडे आले. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
येत एक चिलेला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलेच थडिये सरले माया जाळ. सर्व भावे मज भजले, सर्व भावाने ज्यांनी माझी भक्ती केली, सर्व भावाने ज्यांनी माझी शरणागती केली ना मायबाप, तेच फक्त आणि फक्त या भवसागरातून मी तारतो असं देवाचे शब्द आहेत. आणि म्हणून जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण्य मीची एकू. अर्थात जर सर्व भावाने माझ्याकडे भक्त आला तर मग मात्र मी त्याला निश्चित पद्धतीने भवसागरातून पलीकडे नेतो. भावा एकासाठी खांदावाये आपोलिया, भावा एकासाठी खांदा वाहे आपोलिया,
ओ भावा एकासाठी खांदा वाहे आपुलिया, भावा एकासाठी खांदा वाहे आपुलिया,
त्याचे पायी घाला मिठी, मोलने घे जग जेठी, आ भावा एकासाठी खांदा वाहे आपोलिया,
भावा एकासाठी वाहे आपुलिया, ओ भावा एकासाठी खांदा वाहे आपुलिया, एकासाठी खांदा वाहे आपुलिया.
भावा एकासाठी खांदा वाहे आपोलिया. आपला जर भाव त्या देवाच्या ठिकाणी असेल, आपली जर श्रद्धा त्या देवतेच्या ठिकाणी असेल तर निश्चित परमात्मा आपल्या जीवनाचं कल्याण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून वरवर भक्ती नाही करायची, दिखाव्याची भक्ती नाही करायची, तर काया वाचा मनाची भक्ती करायची, सर्वस्व ओतून सर्वस्व समर्पित करून भक्ती करायची. म्हणून नाथ महाराज म्हणतात भक्ती करायची आहे, नामचिंतन करायचंय, त्या देवतेला प्रसन्न करून जर कृपा तुम्हाला या दत्तात्रयांची पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मनाने, कायेने, वाचेने, अंतरंगाने आणि बहिरंगाने सुद्धा त्यांची सेवा केली पाहिजे. म्हणून मने चिंतावा श्री दत्त अंतर्बाह्य पूर्ण भरित. अजून काय करावं महाराज आम्ही? अभंगाचं तिसरं चरण.
दत्त रूप पाही डोळा, दत्त रूप पाही डोळा, दत्त रूप पाहे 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 डोळा. तेने भय कळी काळा, तेने तेने भय कळी काळा, कळी काळा, तेने भय कळी काळा, कळी काळा, मने चिंतावा श्री दत्त, श्री दत्ता मन.